नमस्कार मित्रांनो, मी VISHAL SIR पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे आपल्या official YouTube channel mission MISSION OFFICERS. मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना देण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ मी तयार करत आहे की आमच्या ॲप थ्रू भरपूर विद्यार्थी आमचे कोर्सेस म्हणजे प्रोडक्ट ते विकत घेत आहेत कोर्सेसचे, ज्यामध्ये मॅथ्स अँड रिजनिंग, सरळ सेवा असो किंवा एम पी एस सी असो किंवा बँकिंगशी रिलेटेड असो किंवा इंग्रजीचे कोर्सेससुद्धा ते परचेस करत आहेत. आता खूप विद्यार्थ्यांना अशी अडचण त्यांनी आम्हाला फोन करून सांगितले की सर आम्हाला कंप्लीट कोर्सची गरज नाही, आम्हाला काही सिलेक्टेड टॉपिक्सच पाहिजे आहेत तुमच्याकडून, तर तशी व्यवस्था तुमच्याकडून होऊ शकतं का? तर आम्ही त्यांना उत्तर दिलं की डेफिनेटली होऊ शकतं. आणि मी आम्ही थोडं अमेंडमेंट केलं आमच्या कोर्समध्ये आणि आम्ही एक नवीन कोर्स लॉन्च करून घेऊन आलेलो आहे आणि तो कोर्स आहे means topic wise course. Topic wise course आता विद्यार्थ्यांना ज्या टॉपिकमध्ये अडचण असेल, विद्यार्थ्यांना ज्या टॉपिकमध्ये अडचण असेल तो टॉपिक त्यांना फक्त तोच टॉपिक त्यांना परचेस करता येईल, इतर स-, संपूर्ण कोर्स विकत घेण्याची गरज पडणार नाही. आणि टॉपिक वाईज कोर्समध्ये तो कोर्स फक्त पन्नास रुपयाला किंवा शंभर रुपयाला त्यांना मिळेल. की समजा एखाद्या विद्यार्थ्याला पर्सेंटेज या टॉपिकमध्ये अडचण असेल, पर्सेंटेज टक्केवारी, आणि त्याला फक्त टक्केवारी शिकायची आहे, बाकीचं त्याचं सर्व काही क्लिअर आहे. आणि जर तो सरळ सेवा किंवा मराठीचे महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड पोलीस भरती किंवा इतर परीक्षेशी रिलेटेड जर टक्केवारी त्याला शिकायची असेल तर त्याला फक्त पन्नास रुपयामध्ये तो कोर्स अवेलेबल होईल. त्याला दीड हजार, दोन हजार किंवा हजार रुपये खर्च करण्याची म्हणजे कंप्लीट कोर्स गणित आणि बुद्धिमत्ताची घेण्याची गरज पडणार नाही. इथे लिहिलं आहे मी पन्नास ते शंभर. आता हे पन्नास तर मी सांगतोय मराठीमध्ये जितकेही परीक्षा असतील मराठीमध्ये, जसं सरळ सेवा, पोलीस भरती, ग्रामसेवक, तलाठी, वनरक्षक, त्याचे जर टॉपिक वाईज कोर्स परचेस करत असतील तर त्यांना फक्त पन्नास रुपयामध्ये त्यांचा तो टॉपिक कंप्लीट ऑडिओ आणि व्हिडिओ लेक्चरमध्ये त्यांना शिकवता येईल किंवा त्यांना परचेस करता येईल. पण एस एस सी किंवा बँकिंगशी रिलेटेड जर त्यांना टॉपिक पाहिजे असेल तर बँकिंगशी रिलेटेड टॉपिक जर त्यांना फक्त टॉपिक परचेस करायचा असेल तर तो त्यांना शंभर रुपयामध्ये एकदम स्वस्तामध्ये त्यांना मिळणार आहे. तुम्हाला ज्या टॉपिकमध्ये अडचण आहे, ज्या टॉपिकमध्ये अडचण आहे तो टॉपिक तुम्ही परचेस करू शकता, संपूर्ण कोर्स विकत घेण्याची गरज पडणार नाही, राईट. आता तुमच्यापैकी काही नवीन विद्यार्थी जे हा व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी सांगतोय, बाकी भरपूर विद्यार्थ्यांनी तर आमचा ॲप वापर करतातच आहेत. तर तो हे जे पन्नास किंवा शंभर रुपयामध्ये टॉपिक वाईज कोर्स कुठे मिळणार आहेत तर प्ले स्टोअरवर जाऊन, प्ले स्टोअरवर जाऊन mission officers, M I double S I O N, mission officers, O double F I C E R S, या ॲपला त्यांना इन्स्टॉल करायचं आहे, त्यांना डाउनलोड करायचं आहे आणि ॲपला डाउनलोड केल्यानंतर हा लोगो तुम्हाला मिळेल, असा लोगो तुम्हाला तिथे मिळेल. या ॲपला डाउन केल्या डाउनलोड केल्यानंतर किंवा इन्स्टॉल केल्यानंतर तिथे जर तुम्ही कोर्सेसच्या सेक्शनमध्ये जाणार तर तुम्हाला कंप्लीट गणित आणि बुद्धिमत्ताचे कोर्स हे सुद्धा मिळतील बरं का. बँकिंगशी रिलेटेड, एस एस सीशी रिलेटेड किंवा सरळ सेवा, एम पी एस सी किंवा पोलीस भरतीशी रिलेटेड हे सर्व कोर्सेस मिळतील. तर ते टोटल कोर्सेस आहेत. पण तुम्हाला जर स्वतंत्र एखाद्या टॉपिकविषयी किंवा एखादंच प्रकरण जसं टाइम स्पीड अँड डिस्टन्स घ्या, प्रोबॅबिलिटी घ्या, permutation combination, mixture and alligation असा जर वयावरील उदाहरणे वगैरे असेल, फक्त तोच टॉपिक जर परचेस करायचा असेल तर अशी सुद्धा सुविधा आता आम्ही ॲपमध्ये आणलेली आहे. फक्त पन्नास रुपयामध्ये तुम्हाला तुमचा एक टॉपिक कव्हर करता येतो, तुम्हाला कंप्लीट कोर्स विकत घेण्याची गरज नाही, राईट. थोडंसं उदाहरण पण मी तुम्हाला सांगतोय, बट आम्ही आपला मोठं आहे की complete solution of competitive maths and reasoning. आपल्या MISSION OFFICERS through जे काही आपण शिकवलं जात आहे त्याचं काय आहे, कम्प्लीट सोल्युशन. आपण संपूर्ण नॉलेज त्यांना देतोय गणित आणि बुद्धिमत्ताचा, तो कुठलाही टॉपिक असो, complete solution of competitive maths and reasoning, right. हे तर सांगितलं आहे मी तुम्हाला, जसं एक उदाहरण देऊन सांगतोय. उदाहरण देऊन जर सांगायचं झालं तर समजा एखादा विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतोय, एखादा विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करतोय आणि त्याला गणित आणि बुद्धिमत्ता याविषयी चांगलं नॉलेज आहे, गणित आणि बुद्धिमत्ता याविषयी चांगले नॉलेज. कशाची बोलतोय मी? पोलीस भरतीची तयारी करतोय, पोलीस भरती किंवा किंवा सरळ सेवेची तयारी करतोय. सरळ सेवा, आता सरळ सेवामध्ये तर भरपूर साऱ्या परीक्षा तुम्ही दिलेल्या आहेत, तलाठी दिलेली आहे, ग्रामसेवक दिलेली आहे, शिवाय वनरक्षक दिलेली आहे, जलसंपदा दिली आहे, ही दारूबंदीची स्टेट एक्साईजची दिली आहे. आता त्याचं गणित आणि बुद्धिमत्ता परफेक्ट आहे, पण त्याला समजा एखाद्या टॉपिकमध्ये अडचण असेल. आता तो एखादा टॉपिक असा समजा की time and work, time and work या काळ आणि काम या टॉपिकमध्ये जर त्याला अडचण असेल, बाकीचे सर्व टॉपिक त्याचे क्लिअर आहेत, तर टाइम अँड वर्क या टॉपिकमध्ये जर याला अडचण असेल तर तो फक्त टाइम अँड वर्क या टॉपिकला परचेस करू शकतो, संपूर्ण कोर्स विकत घेण्याची गरज नाही. आणि पोलीस भरती किंवा सरळ सेवाशी रिलेटेड असेल तर तो मिळेल फक्त पन्नास रुपयाला. पन्नास रुपयाला तो जर या टॉपिकला परचेस करतोय तर त्याचे कंप्लीट कंप्लीट जे डाऊट्स आहेत या टॉपिकचे त्यांचे दूर होतील. आणि लक्षात घ्या, या टाइम अँड वर्कमध्ये जवळपास आठ ते दहा लेक्चर्स तुम्हाला मिळतील बरं का, आठ ते दहा लेक्चर्स या टाइम अँड वर्कशी रिलेटेड. मी सर्व पद्धतीचे सर्व पद्धतीचे जे काही प्रश्न टाइम अँड वर्क काळ आणि कामला विचारले जातात ते सर्व पद्धतीचे डाऊट त्यांचे क्लिअर होतील, राईट. हे कुठे? <coughs> पोलीस भरती आणि सरळ सेवा. <coughs> पण एखादा विद्यार्थी असा असेल जो बँकिंगची तयारी करतोय, जो बँकिंगची तयारी करतोय किंवा S S C G D ची तयारी कर sorry S S C C H C H S L किंवा सी जी एलची तयारी करतोय. आता या थोड्याशा मोठ्या लेवलच्या परीक्षा असतात आणि या या परीक्षांमध्ये थोडा मोठ्या लेवलचं क्वांट आणि रिजनिंग विचारलं जातं, म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता. आणि समजा या विद्यार्थ्यांचं गणित आणि बुद्धिमत्ता क्लिअर आहे, पण यांना सुद्धा एखाद्या टॉपिकमध्ये अडचण आहे, जसं समजा profit and loss, profit and loss मध्ये जर अडचण आहे त्यांना तर ते फक्त प्रॉफिट अँड लॉस या प्रकरणाचाच कोर्स सिलेक्ट करून त्याला खरेदी करू शकतात. पण या दोघांमध्ये फरक समजा पोलीस भरती, सरळ सेवा किंवा मराठीचे जे परी परीक्षा होतात त्यांचा कोर्स तुम्हाला मिळतोय फक्त पन्नास रुपयामध्ये. पण वरच्या लेवलचे जे परीक्षा असतील जसं बँकिंग किंवा एस एस सी किंवा सी जी एल, तर प्रॉफिट अँड लॉस किंवा कुठलाही कुठलाही प्रकरण किंवा कुठलाही टॉपिक जर त्यांना परचेस करायचा असेल तर तो त्यांना मिळतो फक्त शंभर रुपयामध्ये. शंभर रुपयामध्ये ते कम्प्लीट नॉलेज त्यांना त्या प्रकरणाचं मिळेल. हे एक उदाहरण दिलंय तुम्हाला बरं का. असे सर्व स्वतंत्र टॉपिकचे कोर्स आता आपण ॲपमध्ये टाकलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला जर कम्प्लीट कोर्स विकत घ्यायचा नसेल, कम्प्लीट कोर्स तुमचा तुम्हाला घ्यायचा नसेल किंवा तितका जास्त पैसा इन्व्हेस्ट करायचा नसेल, दीड हजार, दोन हजार, हजार रुपये इन्व्हेस्ट करायचे नसतील, तर तुम्ही पन्नास रुपये इन्व्हेस्ट करून तुम्हाला जे टॉपिक्स पाहिजे आहेत फक्त त्या टॉपिकला तुम्ही शिकू शकता आपल्या ॲप थ्रू बरं का. आता ॲपमध्ये आपण ही सुविधा आजपासून तयार करतोय, आजपासून जनरेट केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आमच्या ॲपला इन्स्टॉल केलेलं नसेल तर प्ले स्टोअरवर जाऊन MISSION OFFICERS या ॲपला इन्स्टॉल करा, जेणेकरून समोर भविष्यामध्ये जितक्याही परीक्षा आहेत ज्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हा भाग तुम्हाला विचारला जात असेल ते सर्वच्या सर्व डाऊट्स तुम्हाला आमच्या ॲप थ्रू कव्हर करता येतील किंवा गणित आणि बुद्धिमत्तामध्ये चांगला स्कोअर करता येईल, राईट. तर हे एक छोटीशी विशेष माहिती देण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ तयार केलेला आहे. जर तुमच्याकडे ॲप नसेल तर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल बरं का, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल ॲपची, किंवा हा जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर या व्हिडिओच्या सर्वात पहिला कमेंट जो पिन करून ठेवलेला असेल त्या पहिल्या कमेंटमध्ये सुद्धा तुम्हाला ॲपची लिंक मिळेल. त्या ॲपला डेफिनेटली इन्स्टॉल करून घ्या आणि ॲपला इन्स्टॉल करा आणि तुम्हाला जो विषय पाहिजे असेल तो विषय तुम्हाला निवडता येईल, किंवा तो विषय जर घ्यायचा नसेल तर त्याच्याशी रिलेटेड टॉपिक जे असेल स्वतंत्र टॉपिक ते सुद्धा निवड करून तुमची स्टडी चांगली करता येईल. तर हा एक छोटासा महत्त्वाचा व्हिडिओ सांगण्यासाठी हा तयार केलेला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्ही देण्यात येणारे जे परीक्षा आहेत तिथे तुमचा रिझल्ट निघायला पाहिजे. आणि अपेक्षा तर मी अशीच करतो की तुम तुम्ही जितकेही माझ्या व्हिडिओ बघत आहेत त्या सर्वांचं सिलेक्शन या दोन हजार चोवीसच्या आत व्हायलाच पाहिजे. या माझ्या मनापासून शुभेच्छा राहतील, नेहमीच तुमच्यासोबत राहतील, राईट. तर मित्रांनो, तात्पुरता जर हा व्हिडिओ तुम्हाला कामाचा वाटला असेल तर नक्कीच तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुम्ही सुद्धा जर ॲपला डाउनलोड केलं नसेल तर नक्कीच करून घ्या. त्या ॲपमध्ये खूप सारे गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न जे तुम्हाला अवघड वाटतात ते सर्व सोप्या पद्धतीने विदाऊट युजिंग एनी फॉर्म्युला एकदम ट्रिकने, शॉर्टकट ट्रिकने तुम्हाला समजावून सांगण्यात येईल.
राईट? आणि जर तुम्ही पहिल्यांदा आमचा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोजची अपडेट किंवा महत्त्वाचे प्रश्न जे आम्ही यूट्यूबवर व्हिडिओ टाकत असतो ते तुम्हाला मिळतील. तर इथेच तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया समोरच्या नवीन व्हिडिओमध्ये. Till then all of you, thank you so much. Thank you.